नमस्कार मंडळी, तर थंडीचा महिना चालू आहे ना, खूप थंडी वाजती, सगळीकडं गार गार झालं एकदम. तर आज आहे ना मक्याचे दप थालपीठ केले. थंडीच्या महिन्यात गरम गरम असं काही वेगळं खायला छान वाटतं. तर जो मधुमक्का येतो ना, मधुमक्केचेच थालपीठं केलेले. या अगोदर पण मी रेसिपी टाकलेली आहे चॅनलवरती. तर मी साडेसातशे ग्रॅम मक्का घेतलेला आहे, म्हणजे अर्धा किलो पण नाही घेतला आणि एक किलो पण नाही घेतला, साडेसातशे ग्रॅम असं दोन मक्के बसलेले आहे त्याच्यामध्ये. तर दोन मक्के घेतले मी असे आणि त्याला सोलून घेते. असं काहीतरी थंडीमध्ये गरम गरम खायला बरं वाटतं. तर म्हणलं आज थालपीठच करू म्हणलं दुपारच्या जेवणाला. तर मक्याचे आहे ना पूर्ण साल्टं असे मी काढून घेतले आणि स्वच्छ करून घेतले. कधी कधी काय होतं ना, मक्यामध्ये पण आळई वगैरे निघती, पण आपण आहे ना काय करायचं, सोलल्यानंतर चांगलं दाणे ते बघायचे, असं थोडं पाखडून घ्यायचं. कारण काय होतं ना, ते पांढऱ्या कलरची चाळई असते आणि आपल्याला ओळखूसुद्धा येत नाही. तर स्वच्छच निघाला मक्का, ह्याला काही धुतला वगैरे नाही, कवळा होता ना त्याच्यामुळं सोलायला थोडा वेळच लागला मला. तर ह्याला धुतला वगैरे पण नाही, असंच कुकरमध्ये टाकून दिला आणि त्याच्यामध्ये जवळजवळ एक ते दीड तांबे पाणी टाकलं मी उकडण्यासाठी. पहिले एक तांब्या टाकला, मला थोडं कमी वाटतं पाणी, आपलं अंदाजेनुसारच टाकायचं. फक्त मक्का बुडला पाहिजे, मक्का शिजला पाहिजे, आपल्याला ते पाणी काही वापरात घ्यायचं नाही, फेकून द्यायचं. फक्त मक्का आपला शिजून निघाला पाहिजे. आणि एक चमचा मी मीठ टाकलं त्याच्यामध्ये आणि फक्त दोनच शिट्ट्या काढल्या, कारण मक्का आहे ना खूप कवळा होता. जर जास्त शिट्ट्या काढल्या असत्या ना तर जास्त नरम झाला असता. आपल्याला इतका नरम नाही करायचा, फक्त हाताने दाबल्या गेला तर तो तुटतो, असाच मक्का शिजवायचा आहे. मक्का आपल्याला जाडसरच वाटून घ्यायचा. तर आता आहे ना त्या पाण्यातून मक्का बाजूला करते, ते पाणी फेकून द्यायचं, ते वापरायला नाही घ्यायचं आपल्याला. तर त्याच्यात धुवून पण निघतो समजा आणि शिजल्या पण जातो मक्का. तर आता थोडा थोडा मक्का मी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन थोडंसं पाणी टाकून त्याला वाटून घेते. तर एकदम बारीक नाही करणार, थोडं जाडसरच ठेवणार आहे. एकदम बारीक केलं ना तर त्याचं पीठच तयार होईल, मग मक्याची चव लागणार नाही आपल्या थालपीठामध्ये. तर असं थोडंसं जाडसरच वाटून घेतलं मी. पाणी थोडं जास्तच पडलं तर पुढच्या घाण्याला थोडं कमीच टाकल मी पाणी, आणि पातळ पण झालं तरी पण काही हरकत नाही, कारण आपल्याला पीठ आहे ना पातळच करायचं आहे, कपड्यावरती थापून करायची थालपीठं. पण तरी पण मी आहे ना पाणी थोडं कमीच टाकते. कमी असलं की आपल्याला पाणी टाकता येतं, पण जास्त झाल्यावर त्याला काही करता येणार नाही. पीठ जास्त झालं तर मग चव नाही लागणार त्याला. तर आता आहे ना दोन मक्यामध्ये मी फक्त दीड चमचा इतकं ज्वारीचं पीठ टाकलं. पिठाचं काही अंदाज नाही आहे आणि माप नाही आहे पिठाचं. आणि अर्धा चमचा आहे ना गव्हाचं पीठ टाकलं, अर्धा चमचा डाळीचं पीठ टाकलं. तर काय करायचं, फक्त ज्वारीचं पीठ जास्त पाहिजे आणि गव्हाचं डाळीचं त्याच्यापेक्षा कमी पाहिजे.
तर मला थोडं पीठ कमी वाटतं, इतकं पुरणार नाही, म्हणून मी काय केलं, पुन्हा अर्धा चमचा मी गव्हाचं पीठ घेतलं, अर्धा चमचा मी ज्वारीचं पीठ घेतलं आणि त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं. अगोदर पण आपण एक चमचा मीठ टाकलेलं आहे शिजताना. पिठाचं काहीच माप नाही आहे, आपल्या अंदाजानेच पीठ घ्यायचं. फक्त एवढं करायचं की ज्वारीचं पीठ जास्त घ्यायचं, त्याच्या अर्धं किंवा अर्ध्याला कमी गव्हाचं आणि डाळीचं असं पीठ घ्यायचं. तर ही हिरवी मिरची आहे, हिरवी मिरची, लसूण, जिरं मी दोन दिवस अगोदरच बारीक करून ठेवलेलं होतं, तर तेच घेतलं मी दीड चमचा इतकं. दीड चमचा हळद टाकली आणि हे अर्धा चमचा चाट मसाला आहे. तर आपण ताक टाकून पण पीठ मळतो ना, तर मी अर्धा चमचा चाट मसाला घेतला, एक चमचा तीळ घेतली, पांढरे तीळ, आणि थोडंसं चमचाभर इतकं तेल टाकते. पाणी आपल्याला लागणारच आहे अजून. अगोदर चांगलं पीठ असं मिक्स करून घेते. तर कोथिंबीर नव्हती आज माझ्याकडं, मग त्यामुळं मी कोथिंबीर काही टाकली नाही. आणि सकाळी भाजीवाले आले तर माझ्या लक्षात पण नाही कोथिंबीर घ्यायचं. तर असंच पीठ मळून घेते. थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून मी त्यात पाणी टाकलं. तर अजून मला जवळजवळ एक ग्लासला थोडं कमी असं पाणी लागलं. जसं आपण भज्याचं पीठ कालवतो ना, त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ आपल्याला करायचं आहे. तर असं थोडंसं पातळ पीठ ठेवलेलं आहे, कारण आपल्याला कपड्यावरती थापून करायचे ना, तर ह्याचा काही उंडा बनत नाही. फक्त आता एक ठिकाणी असं पीठ आपल्याला गोळा करून ठेवायचं आहे परातीमध्ये आणि थोडं पाच दहा मिनटं बाजूला ठेवते. तर आहे ना, एका पातेल्यामध्ये मी कपडा घेतलेला आहे. मी ब्लाऊज शिवते ना, माझ्याकडं अस्तरचे कपडे असतात, तर तोच कोरा कपडा मी जरासा काप फाडून घेतला आहे थालपीठ थापण्यासाठी. तर असं भरपूर पाणी मी कपड्यामध्ये ठेवलं, थोडंसंच पिळलं, एकदम पिळलं नाही निखरून, थोडंसं पिळलं की असं कपड्यातून पाणी पडतंय. एक पातेल्यात कपडा धुवायला पाणी घेतलं मी आणि एका पातेल्यात आहे ना सा पाणी घेतलं आहे दुसऱ्या पातेल्यात, की त्याचा हात लावून आपल्याला थालपीठ थापायला. तर एक कपड्यासाठी घेतलं पाणी आणि एक हात लावण्यासाठी घेतलं पाण्याचा. तर असं पाण्याचा हात मी कपड्याला पण लावून घेतला आणि उंडा घेताना पीठ हाताला पण मी पाणी लावून घेतलं. परत एक ते दोन वेळा पाणी लावून असं थापलं. आपल्याला ज्या साईजचे पाहिजे त्या साईजचे आपण थापायचे आणि जाड पातळ ते पण आपल्याला जसे पाहिजे तसे आपण करायचे. मधनं एक खड्डा पाडला मी आणि थोडंसं तव्यावरती तेल टाकून घेतलं, तवा तापून घेतला आणि मग कपडा उचलून तव्यावरती असा पालथा करून दिला. तर पाण्याचा जास्त वापर केला ना आपण तर कपडा लगेच सुटतो थालपीठापासून, चिटकत वगैरे काहीच नाही. असा मस्त कपडा निघून जातो, थालपीठ बाजूला मोकळं होतं. थोडंसं वरनं तेल टाकलं आणि थोडं एक दोन मिनटांनी त्याला उलट पालट केलं तर आपलं थालपीठ पण असं मस्त छान भाजलं ना. तर असे दोन तीन थालपीठं मी करून घेतले.
आणि किती छान कलर आला आहे त्याचा. उलथण्यात जरी थालीपीठ धरलं ना तर उलथण्यावर धरलं तरी त्याचा तुकडा असा पडायला येतो, म्हणजे इतके खुसखुशीत झाले. गव्हाचं पीठ जास्त झालं तर काय होतं ना, रबरासारखे होतात. त्यासाठी ज्वारीचं पीठ जास्त टाकायचं आणि गव्हाचं डाळीचं पीठ कमी टाकायचं. तर माझ्या छोट्या मुलाला आहे ना कांदा जास्त आवडत नाही, त्याच्यामुळं मी काय केलं, दोन तीन थालीपीठ त्याच्यासाठी करून घेतले अगोदर. आणि मग त्याच्यानंतर दोन कांदे चिरून, कांदे पण आपल्या आवडीने जास्त कमी टाकू शकतो, जास्तही टाकता येतात, काही बिघडत नाही. आणि थोडंसं लाल तिखट टाकून परत पीठ मिक्स करून घेतलं. आणि मधुमक्याचे थालीपीठ इतके चवदार आणि चविष्ट छान लागतात खायला. तर आता कांदा टाकलेले पण मी करून घेतले थालीपीठं. तर काय करायचं, दोन तीन थालीपीठं झाले की कपडा धुवून घ्यायचा पाण्यात, फक्त पाण्यात बुडवायचं ते पीठ त्याच्यात निघून जातं पाण्यात, जास्त चोळायची वगैरे गरज पडत नाही. आणि पुन्हा पाण्याचा हात लावून थालीपीठ थापून घ्यायचं. या अगोदर पण मंडळी मी थालपीठाची, मक्याचीच थालपीठाची मी रेसिपी टाकलेली आहे चॅनलवरती. तर कसं उलथण्यावर धरलं तरी तुटायला येतं थालीपीठ, इतके खुसखुशीत आपले थालीपीठ तयार झालेत. तर असे मऊसूद मस्त आपले छान थालीपीठं खुसखुशीत तयार झाले. आणि त्यासोबत दही घेतलं आणि मी एका बाजूला आहे ना एका गॅसवरती वाटाण्याचा भात पण करून घेतला होता. आता वाटाणा पण आलेला आहे तर. आणि ह्या रात्री तळलेल्या मिरच्या आहे तर त्याच घेतल्या खाण्यासाठी. इतका छान कलर आला मस्त. रेसिपी आवडल्यास लाईक करणे, सबस्क्राईब करणे, बेल आयकनला प्रेस करणे. तर आपलं गरम गरम थालीपीठाचं जेवण तयार आहे आणि खरंच ट्राय करून बघा, खूप छान लागतात खायला. रेसिपी आवडल्यास लाईक करणे. धन्यवाद.